आज नाशिक येथील विभागीय क्रीडा उपसंचालक कार्यालयाला भेट दिली आणि तेथील उपसंचालक सावंत मॅडम यांना आम्ही आज विनंती अर्ज केला आहे की ड्रॅगन बोट प्रमाणपत्र पडताळणी हे रद्द व्हावे, अशी मी मंत्रालयाला पण विनंती करतो की हा गेम हा महाराष्ट्र शासनाच्या किंवा राष्ट्रीय स्तरावर GRमध्ये नसताना सुद्धा याची पडताळणी करून देत आहेत आणि ते खेळाडू पडताळणी करून नोकरीचा लाभ घेत आहेत. अशा खेळाडूंनाही त्यांची नोकरी रद्द करावी आणि हे प्रमाणपत्र रद्द करावे लवकरात लवकर, अशी मी महाराष्ट्र शासनाला व भारत सरकारला विनंती करतो. धन्यवाद.
सर मीटिंगमध्ये करता मग.
ड्रॅगन बोट काय व्हेरिफिकेशन करून दिलंय?
हो.
दिलं. तुम्ही आता ड्रॅगन बोटचे?
नाही.
नाही, हे
ते कायकिंग कनोईंगचं मॅडम, ड्रॅगन बोट हा वेगळा इव्हेंट आहे.
तुमच्याच गेमचा?
आमच्याच गेमचा, पण तो सब इव्हेंट आहे. इंडियन ऑलिम्पिकची मान्यता नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नाही.
मनोरंजनात खेळ.
तो फक्त ट्रेडिशनल बोट म्हणून वापरला गेलाय.
तर यांनी काय केलं, त्यांनी आता इकडं पण चौकशीला मुलांनी प्रकरण टाकले, नाशिकचे काही मुलं टाकले. तर kayaking canoeing plus dragon boat एकत्र नाव वापरले गेले आणि व्हेरिफिकेशन चालले गेले. तर ते शासनाची.